Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन सृष्टीतील काही रंजक घडामोडी. महाराष्ट्रातील सर्व वहिनींचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर झी मराठीवरील लोकप्रिय शो होम मिनिस्टरमुळे घराघरात पोहोचले. आदेश बांदेकर यांच्या या शो मध्ये पैठणीचा खेळ रंगायचा. कधी जावा जावांमध्ये, कधी सासू सुनेमध्ये, तर कधी मैत्रिणी मैत्रिणींमध्ये हा खेळ रंगला जायचा आणि विजेत्या महिलेला नवी कोरी पैठणी भेट म्हणून दिली जायची. होम मिनिस्टर मध्ये फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरातील महिलांचा सन्मान करण्यात आला. तब्बल 20 वर्ष छोटा पडदा गाजवणाऱ्या या कार्यक्रमानं काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या शोचं सूत्रसंचलन आदेश बांदेकरांनी केलं. त्यांनी ही जबाबदारी उत्तमरित्या पेलवली होती. अशातच आता आदेश बांदेकर पुन्हा एका छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहेत. फक्त यावेळी काही गोष्टी मात्र बदलल्या असणार आहेत. बॉलिवूडचा किंग शाहरुख खानची पत्नी, इंटिरियर डिझायनर आणि सिने प्रोड्युसर गौरी खान हिनं मुंबईतील खार पश्चिम येथे अपस्केल पंजाब सोसायटीमध्ये एक प्लॉट भाड्यानं घेतलाय. महत्वाची गोष्ट म्हणजे गौरी खाननं हा प्लॉट स्वतःसाठी नाही तर तिच्या स्टाफसाठी घेतलाय. तर स्वतः गौरीने ही आपल्या संपूर्ण कुटुंबासह एका भाड्याच्या घरात राहते. शाहरुख गौरीच्या आलिशान मन्नतचं रियुनियन सुरू असल्यामुळे दोन्हीही मुलांसह भाड्याच्या घरात राहत आहेत. अशातच आता एवढ्या मोठ्या किमतीचा प्लॉट आपल्या स्टाफसाठी भाड्यानं घेतल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. बॉलिवूड अभिनेत्री जेनेलिया हिने वटपौर्णिमेच्या निमित्ताने खास प्रार्थना केली आहे. जेनेलियाने तिचा पती आणि अभिनेता रितेश देशमुख यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे खास पद्धतीने प्रार्थना केली आहे. जेनेलियाने या संपूर्ण विधीचा खास व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला. यावेळी जेनेलियाने देवापुढे लोटांगण देखील घेतलंय. अभिनेता गोविंदा आणि पत्नी सुनीता आहुजा हे बॉलिवूड कपल कायमच चर्चेत असतं. त्यांच्यातील वाद, प्रेम असो किंवा घटस्फोटाच्या Batamya आता सुनीता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. हे तिने केलेल्या एका विधानामुळे गोविंदा आता पडद्यापासून दूर असला तरी त्याची पत्नी प्रकाश झोतात राहते. ती सतत मुलाखती देत असते आणि तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल उघडपणे बोलत असते. आता सुनीताने खुलासा केलाय की तिच्या पतीशी भांडण्याचं एकमेव कारण म्हणजे तो काम करत नाही. तिने सांगितलं की तिच्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत जे त्यांची दिशाभूल करतात आणि ती जे सत्य बोलते ते अभिनेत्यांना आवडत नाही.
टीम इंडियाचा स्टार क्रिकेटपटू खेळाडू रिंकू सिंग आणि समाजवादी पक्षाच्या खासदार सुप्रिया सरोज यांचा काल साखरपुडा पार पडला. या सोहळ्याला दिग्गजांनी हजेरी लावली. साखरपुड्याची अंगठी घालताच प्रिया सरोज भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान रिंकू आणि प्रिया सरोजच्या या साखरपुड्याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या समोर आले आहेत. यावेळी प्रिया सरोज यांनी डान्स देखील केला. मात्र होणाऱ्या पत्नीला नाचताना रिंकू सिंग पाहतच बसला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.